देशाच्या सेवेकरिता आपले जीवन समर्पित केलेल्यांचे नाव आजही भारताच्या इतिहासात नमूद आहे. यामध्ये प्रामुख्याने देवी देवतांपासून थोर पुरुष, समाजसेवक व राजकीय नेत्यांचा समावेश आहे. या सर्वांचे देशाकरिता केलेल्या कार्याला अनुसरून आजही नागरिकांकडून त्यांना आदर सन्मान देऊन आदरांजली दिली जाते. मात्र गंभीर बाब अशी की धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा खोपमार येथील शाळा प्रशासनाद्वारे एकाच वेळी देवी दैवत, समाज सुधारक, थोर पुरुष व राजकीय नेत्यांच्या प्रतिमेला कचऱ्यासारखे ठेवून अवमानना करत प्रतिमांची विटंबना केल्याचा खळबळजनक व संतापजनक प्रकार समोर आला आहे. प्राप्त माहितीनुसार खोपमार जिल्हा परिषद शाळेत भारत देशाचे आराध्य दैवत गजानन महाराजांची प्रतिमा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिंसेचे प्रचारक महात्मा गांधी, देशाचे मिसाईल मॅन तथा तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam, स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू, शिवाजी महाराज, लोकनेते गोपीनाथ मुंडे, महात्मा ज्योतिबा फुले अशा देवी देवतांसहित समाजसुधारक, स्वातंत्र्य सेनानी, राष्ट्रपती, संविधानचे जनक या सर्वांची खोपमार शाळा प्रशासनाकडून एकाच वेळी व एकाच ठिकाणी अवमानना करून प्रतिमेची विटंबना केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. मेळघाटात शाळा सुरू होऊन तब्बल एक महिना उलटला असून बहुतांश शाळेमध्ये आजही शिक्षक दांडी मारत असल्याचे निदर्शनास येत आहे. खोपमार शाळेत सुद्धा असाच प्रकार सुरू असल्यामुळे हा गंभीर प्रकार या ठिकाणी घडला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. तब्बल 20 महिने शिक्षक घरी बसल्यावरही आज त्यांच्या डोक्यावरून कोरोनाचा हँगओव्हर गेलेला नाही. परिणामी शिक्षक शाळेकडे दुर्लक्ष करून फुकटचा पगार गडप करीत असल्याचे दिसून येत आहे. मेळघाटातील धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या शिक्षण विभागात हा खळबळजनक आणि संतापजनक प्रकार घडला हे समस्त देशवासियांकरिता अपमानास्पद बाब आहे. या खळबळजनक आणि संतापजनक प्रकाराची दखल घेऊन संबंधित शिक्षण विभाग आणि जिल्हा प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे समस्त मेळघाट वासियांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.